इथे उपस्थित सर्व सर्व मावळ्यांना माझं जय शिवराय. मी Vaishnavi Anand Awate, Icon Paradise English School Junior College प्रथमची विद्यार्थिनी, इयत्ता आठवीत शिकते. माझ्या भाषणाचे विषय आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आणि आजचा महाराष्ट्र. मी कोणाचाही फारसा वेळ घेणार नाही आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मी सर्वप्रथम माझे मत मांडेल की आजचा महाराष्ट्र आणि आजच्या पिढीबद्दल मला काय वाटतं. ही आजची पिढी आणि येणारी पिढी यांना शिवबांच्या विचारांची नितांत गरज आहे. जर तुम्ही परदेशात डोकावून बघितले तर तुम्हाला कळेल, तुम्हाला दिसेल अमेरिका ह्या देशात आपल्या राजाचा उल्लेख केला जातो, शिवाजी the management गुरु. हे तर काहीच नाही, पाकिस्तानात आपल्या राजाचा पाठ शिकवला जातो, शिवाजी आदर्श राजा शिवाजी. अरे मग परदेशी देशात आपल्या राजाचा उल्लेख केला जातो, त्यांचा आदर्श घेतला जातो. मग आपण जे त्यांच्या जन्मभूमीत राहतो, त्यांचे मावळे म्हणून ओळखलं जातो, त्यांना फक्त अफजल खानाचा प्रसंगच माहिती आहे, एवढ्यापर्यंत सीमित आहे का आपलं? तर नाही. त्यांनी अनेक लढे केले, गड किल्ले जिंकले, पण आपल्याला त्यांचा काही प्रसंग लक्षात ठेवणार जड जातोय. कुठे आहे आपला महाराष्ट्र? अरे स्त्रियांना बाहेर पडण्यास सुरक्षित वाटत नाही. जेव्हा जेव्हा त्यांना बाहेर पडण्याची वेळ येते तेव्हा त्यांना 100 वेळेस विचार करावा लागतो. तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्हाला कळेल की शिवाजी महाराज हे मर्यादा पुरुषोत्तम होते. अरे जेव्हा रस्त्याने एखादी स्त्री जात असते ना, तेव्हा ती एक संधी नाही, तेव्हा ती एक जबाबदारी असते. आणि ही आपल्या शिवबाची शिकवण आहे, ही आपल्या शिवबाचे विचार आहेत. सर्वप्रथम मी काही प्रसंगांपासून सुरुवात करते. एक व्यक्ती शिवबांना म्हणाला, राजे तुमचे सगळे गड किल्ले जे तुम्ही परिश्रमाने कमवले आहेत ते सगळे तुमच्याकडून गेले, जरा आजूबाजूला बघा, काहीच राहिलेलं नाही. राजा म्हणाले, खरे आहे तुमचं. तो राजस्थानचा गड तो तसाच आहे, उत्तरातले भाते तेही तसेच आहे, आग्र्याचा ताजमहाल तोही तसाच आहे, दिल्लीचा लाल किल्ला तोही तसाच आहे. आणि आम्ही ढासळलो हे मान्य आहे, पण त्यांचं तसं आहे आणि आमचं असं आहे याचं कारण माहिती आहे? त्यांचं तसं आहे कारण जेव्हा जेव्हा त्यांच्यावर हल्ले झाले तेव्हा तेव्हा त्यांनी माना वाकवल्या आणि भिंती वाचवल्या. आणि जेव्हा जेव्हा आमच्यावर हल्ले झाले तेव्हा तेव्हा आम्ही माना नाही वाकवल्या, आम्ही छात्या फाकवल्या, आम्ही छात्या फाकवल्या की ये ये ये, आम्ही तयार आहोत लढ्यासाठी. हे आहेत वाघ, हे आहे वाघाचं काळीज, याला म्हणतात माझा शिवबा. रात्रीची वेळ होती, गडावरून राजे निघाले. जीवा महाला, संभाजी गावजी आणि 10 अंगरक्षक घेऊन महाराज निघाले. गडावरून निघालेले राजे अफजल खानाच्या छावणीच्या खाली बरोबर 2 वाजता दुपारी पोहोचले आणि बरोबर 2 वाजता खानालवर्दी म्हणाली, शिवाजी राजे येत आहे. तसा खान उठून उभा राहिला. समोर पाहिलं, 5 ते 5.5 फूट उंच शिवाजी राजे आस्ते कदम येताना दिसले. खानाने वकलाला विचारलं, ये है शिवाजी? वकलाने मान डोलावली. खान 2 पावले पुढे झाला. खानाने पाय फैलावले, आओ शिवाजी राजे आओ.
गळेभेटसाठी राजे पुढे आले. राजे खानाच्या कुशीत गेले. खानाचा भार राजाच्या पाठीवर पडला, दाब पडला, जोर वाटला, मिठावेळी गेली आणि राजे गुदमरले. तेवढ्यातच खानाचा कट्ट्यार महाराजाच्या मस्तकावर पडणार सारखं फसकला. दगा वाटला. वाघनखे निघाली, खुपसली खानाच्या पोटात, दगार करत खान खरखरला. त्यात कृष्णाजी भास्कर धावत पळाला आणि महाराजांच्या मस्तकावर वार केला. पण तरी शिवबा वाचले आणि बघता बघता त्यांचा एक सैन्य सय्यद बडा, सय्यद बंडा नाही बरं, सय्यद बडा आला आणि त्याच्या दानपट्ट्याने महाराजांचं मस्तक उडवणार आहे. त्याच वेळी त्यांचा एक महाराजांचा सैन्य जीवा महालाने त्यांच्या दानपट्ट्याने सय्यद बडाचा हात उडवला आणि इतिहास पुटपुटला की होता जीवा म्हणूनच वाचला शिवा. याला म्हणतात नियोजन. महाराजांचे नियोजन हे उत्कृष्ट असे होते. म्हणूनच असंच शिवाजी महाराजांना म्हणत नाही शिवाजी महाराज the management गुरु. शिवाजी, आणि मी दाद देऊन सांगते, आजच्या काळात तरी शिवाजी महाराजांपेक्षा उत्कृष्ट असं नियोजकार कुणाला सापडून मिळणार नाही. त्यांना उत्कृष्ट असे नियोजकार म्हणूनच म्हटले जाते. शिवाजी महाराजांचे निधन झाले. त्यावेळी साथी मुस्ताईद खान महाराजांची मृत्यूची बातमी घेऊन औरंगजेबाकडे निघाला. त्याला वाटलं महाराजांची मृत्यूची बातमी ऐकल्यावर औरंगजेबाला फार आनंद होईल. तो धावत आला, अल्फना अल्फना, बडी खुशी की खबर है. औरंगजेब म्हणाला, क्या हुआ? भजना रफदफा नरकाला गेला. औरंगजेब म्हणाला, कोण? शिवा शिवा हुजूर. औरंगजेब शांतपणे उठला. त्याची स्वतःच्या नमाजाची वेळ झाली, तसं तडतडीने खाली उतरला आणि नमाजाच्या फार रुपाचा पडल्या. नमाजाच्या रुपाचा पडून झाल्यावर त्याने त्या खुदाकडे हात वर करून म्हणला, ये अल्लाह तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, तेरा नेक बंदा तेरे पास आ रहा है. म्हणाला, तुझे जन्नत, तुझे स्वर्गाचे दरवाजे उघडे ठेव, तुझा सर्वोत्कृष्ट पुत्र तुझ्याकडे येतोय. आणि हे उद्गार औरंगजेबाचे होते. औरंगजेब साथी मुस्ताईद खानला म्हणाला की साथी, तुला माहिती आहे का, तुझे पता है की कोण गया है? तुला कल्पना आहे का कोण गेलंय? अलौकिक बुद्धीचा, अलौकिक सामर्थ्याचा, अलौकिक चारित्र्याचा जाणता राजा गेलाय. आणि परदेशांनाही आकर्षण वाटेल, परधर्मियांनाही आदर दाटावा असा राजा राजा शिवाजी होता. आजकाल लोक म्हणतात आम्हाला शिवबा वापस पाहिजे, शिवबा वापस पाहिजे. अरे त्या काळी शिवबांचा जन्म झाला कारण त्या काळचे मावळे पराक्रमी होते, त्या काळचे मावळे धाडसी वृत्तीचे होते. आजचे मावळे बघायचे 19 फेब्रुवारी कधी काय आहे शिवजयंती, काय करायचं? शिवाजी शिवबांचा फोटो घ्यायचा, त्याच्यावर गाणे लावायचे आणि सोशल मीडियावर अपलोड करायचे. हेच नाही बरं का, आणखीन पण आहे. मोठा मोठा कार्यक्रम मोठमोठे कार्यक्रम आयोजित करायचे, मोठमोठे गाण्यावर नाचायचं, आपल्या आपल्या शरीराला असे घातक पदार्थ खायचे आणि झाली आपली.
हीच ना आपली शिवजयंती. महाराजांसारखी दाढी करायची, त्यांच्यासारखा पोशाख घालायचा, झालं. अरे, वाघाची चामडी चामडी असल्याने वाघासारखं काळीज, वाघासारखं हृदय मिळत नाहीये. जर त्याला त्याच्यासाठी राजासारख्या रयतेवर प्रेम करावं लागतं. प्रेमाने आठवलं असं अनेक जण म्हणतात, प्रेमाचं प्रतीक म्हणजे ताजमहल आग्राचा. नाही हो, जर प्रेमाचं प्रतीक म्हटलं तर जाओ सह्याद्रीमध्ये उभारलेल्या गडकोटावर आणि गडकोटावर सांडलेल्या त्या मावळ्यांचं रक्त हेच खरं मराठ्यांचं प्रेमाचं प्रतीक. जाता जाता एवढंच सांग, कापली जरी आमची छाती तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. कापली जरी आमची छाती तरी उधळण होईल भगव्या रक्ताची. फाटली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल फक्त शिवबाची, फक्त शिवबाची. जय शिव.